नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. वीज दर कपातीला स्थगिती, वीज ग्राहकांना झटका. राज्यातील महावितरणच्या कोट्यावधी वीज ग्राहकांना 1 एप्रिलपासून वीज दरात मिळणारी संभाव्य कपात तूर्तास स्थगित करण्यात आली आहे. महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगानंच 28 मार्च रोजी दिलेल्या आपल्या पूर्वीच्या आदेशाला महावितरणनं घेतलेल्या आक्षेपानंतर तात्पुरती स्थगिती दिली आहे. त्यामुळे वीज स्वस्त होण्याची अपेक्षा असलेल्या नागरिकांना आता जुन्या दरानुसारच वीज बिल भरावं लागणार आहे. महावितरण एप्रिल महिन्याच्या अखेरीस ही पुनर्विचार याचिका दाखल करणार असून तोपर्यंत आयोगाच्या मूळ आदेशाला स्थगिती देण्याची विनंती महावितरणच्या वकिलांनी केली होती. आयोगाचे अध्यक्ष संजय कुमार, सदस्य सुरेंद्र बियानी आणि सदस्य आनंद लिमये यांच्या खंडपीठानं बुधवारी महावितरणची ही विनंती मान्य करत 28 मार्चच्या आपल्याच आदेशाला तात्पुरती स्थगिती दिली आहे. त्यामुळे नवीन दर लागू करण्याची प्रक्रिया थांबली असून पुढील निर्णय होईपर्यंत जुनेच दर लागू राहतील, असं आयोगानं स्पष्ट केलं आहे.